नमस्कार मंडळी, मी प्रिया. मुलीच्या डब्याला आज बनवत आहे टोमॅटोची भाजी. इथं कांदा थोडासा तेलामध्ये भाजून घेत आहे, त्यानंतर थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि अर्धच टोमॅटो मी यामध्ये घातलेला आहे, बघू शकता इथे तुम्ही. आणि ते टोमॅटो पण खूप छान असं भाजून घ्यायचं आहे. रोज डब्याला काय प्रश्न द्यायचा हा प्रश्न नेहमीच मला पडत असतो, म्हणून मग म्हटलं आपण चला व्हिडिओ तर हा बनवून टाकूया आपण. कांदा भाजलेला आहे आणि टोमॅटो पण आपलं छान भाजत आहे. टोमॅटो खूप छान भाजायचं जेणेकरून पटकन शिजेल असं आणि सकाळी डबा रे लवकरात लवकर रेडी होईल. टोमॅटो आता भाजला आहे, त्यामध्ये थोडंसं काश्मीर लाल मिरची पावडर वापरायची आहे, फक्त तिखट नसेल थोडीशी कलरसाठी. मुलांना, माझ्या मुलगीला नेहमीच तिखट खायची इच्छा होते, पण ती म्हणते तुमच्यासारखं मला लाल हवं आहे. आणि साधारण एक चमचा कुटाचा वापर करायचा आहे इथं. बघा, हे शेंगदाण्याचं कूट आहे इथे. एक छान असं एक जीव करून घ्या, हलवून घ्यायचं आहे आपल्याला इथे. थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे, टोमॅटो पटकन डब्याला शिजेल असं बघा इथे. आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आपल्याला. गॅस कमी करू करून ठेवायचा आहे दोन मिनटं. त्यानंतर चवीप्रमाणे नमक घालून घ्यायचं आहे यामध्ये. मी इथे काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. आता हे डब्याला थोडीशी अर्धी चपाती मी डब्याला देणार आहे इथे. मस्त अशी चपाती पण आपली तयार झालेली आहे आणि आपलं टोमॅटोची भाजी पण छान पद्धतीने अशी थोडी शिजलेली आहे. थोडासा रस्सा पूर्ण आटवून घ्यायचा आहे, त्यानंतर डब्यातून काय होईल, तेल आणि रस्सा आहे तो भा पूर्णपणे बाहेरून, म्हणून भाजी पूर्ण आपल्याला सुकी करायची आहे इथे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे इथे. घेतलेली आहे. थोडीच भाजी असल्यामुळे तुम्हाला ती थोडं कशी तरी दिसत आहे. इथं मी तिचा डबा पॅक केलेला आहे. चपाती, टोमॅटोची भाजी आणि थोडासा अर्धाच लाडू दिलेला आहे. बघा, अशा रीतीने मी डबा पॅक केलेला आहे तिचा. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.